पटापट पटापट मेसेज चेक करा, मेसेज चेक करा. लाडक्या बहिणीनो, 1500 रुपये वाटप अखेरकार करण्यात आले. हो, करण्यात आले वाटप आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपयेच जमा होणे सुरू झालेले आहे. सर्वांनी मेसेज चेक करा. अखेर निर्णय झालाच आणि त्या निर्णयामध्ये 1500 रुपये वाटप संदर्भात बोलण्यात आलं आणि 3000 रुपये बोलण्यात आलं होतं, परंतु त्यावर ते पाणी फिरलेलं आहे. हां, तुम्हाला बघा, मी सांगतो तुम्हाला, आता 1500 रुपये तुम्हाला मिळालेलं आहे. 1500 पण मिळते तुम्हाला जानेवारीचे, परंतु ते तुम्हाला जानेवारीच्या शेवटी मिळणार आहेत. आता ते कोणत्या तारखेला मिळणार आहेत ती तारीख तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो, परंतु आता तुम्हाला फक्त 1500 रुपये वाटप सुरू करण्यात आलेलं आहे लाडक्या बहिणींनो. ओके, चला सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. नवीन असाल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब पण करा. ओके.